नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की ASC centre Bangalore. म्हणजेच आपण army, navy, air force, SSC GD अशा प्रकारच्या प्रत्येक ऑर्गनायझेशनबद्दल माहिती घेत असतो. परंतु आपल्याला माहीत काय असतं, फक्त army माहीत असते, नेव्ही माहीत असते, त्याच्यानंतर एअरफोर्स माहीत असते, SSC GD माहीत असते, त्याच्यानंतर SSC GDच्या अंतर्गत ज्या काय फोर्सेस काम करतात त्याच्याबद्दल माहीत असतं. परंतु मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्या आपण म्हणू की भारतीय डिफेन्स एजन्सीजमध्ये काही अशा विंग्स आहेत ज्या कार्यरत आहेत, त्याच्याबद्दल आपल्याला खूप कमी नॉलेज असतं. म्हणजे काय, आपल्याला फक्त माहिती आहे army मध्ये भरती व्हायचं, परंतु army मध्ये भरती झाल्यानंतर सुद्धा आपल्याला काही बटालियन्स मिळतात, त्यानंतर काही विंग्स मिळतात, जसं आपण म्हणू शकतो की इन्फंट्री आहे, EME आहे, त्यानंतर टेक्निकल आहे. या भरपूर अशा विंग्स आहेत. याच्यामध्ये जाण्यासाठी आपल्याला काय करायचं काय नाही करायचं खूप कमी नॉलेज असतं. ते नॉलेज तुम्हाला घ्यायचं असेल किंवा काही प्रश्न असतील नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आणि जर नॉलेज घ्यायचं असेल त्याबद्दल कोणत्या विंगबद्दल तुम्हाला नॉलेज घ्यायचं त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. नक्कीच नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावरती बनेल. आजचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो तो आहे की army ASC सेंटरमध्ये जवळजवळ बँगलोरमध्ये 71 वॅकन्सी निघालेल्या आहेत. या 71 वॅकन्सी ज्या आहेत मित्रांनो, या बँगलोरच्या अंतर्गत काम करणार, परंतु त्या ऑल इंडिया पोस्टेड असणार आहेत. तर या ऑल इंडियामध्ये आपण जर महाराष्ट्राचा विचार केला तर पुण्यामध्ये आणि खडकीमध्ये ही सुद्धा वॅकन्सी आहेत. आणि या वॅकन्सीमध्ये कुक, चौकीदार, त्याच्यानंतर फायरमॅन आहेत, ड्रायव्हर आहेत, अशा मिळून जवळजवळ 71 वॅकन्सी आहेत. जर आपण पात्रतेचा विचार जर केला तर मिनिमम क्वालिफिकेशन तुमचं 10वी पास असणं इथं गरजेचं आहे. एजचा जर विचार केला मित्रांनो, 18 ते 27 तुमचं एज असणं इथं गरजेचं आहे. त्याच्यानंतर काही पोस्टसाठी हाईटचा जर विचार केला तर फक्त 165 हाईट असणे इथं गरजेचं आहे. सविस्तर माहिती, सविस्तर व्हिडिओ तुम्हाला पुढे PDFमध्ये समजेल, नोटिफिकेशनमध्ये सुद्धा समजेल. अजून एक गोष्ट मित्रांनो तुम्हाला सांगायची, हा जेव्हा तुम्ही फॉर्म ऑफलाईन भरणार आहे याच्यासाठी कोणतीही फी नाही आहे. फक्त आणि फक्त तुम्हाला ऑफलाईन हा फॉर्म भरायचा आहे आणि तुम्हाला जो ॲड्रेस असणार आहे फॉर्मवरती त्याच्यावर तुम्हाला पोस्टाने पाठवायचा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी सांगेन अजून एकदा मित्रांनो, हा फॉर्म भरताना तुम्हाला इन्व्हलपमध्ये काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, म्हणजे इन्व्हलपच्या वरती तुम्हाला काही तुमची पोस्ट कोणती आहे हे तुम्हाला नमूद करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला फॉर्म भरताना मित्रांनो अजून एक गोष्ट लक्षात घ्यायची, ते म्हणजे जर तुम्हाला 10वीमध्ये 50%पेक्षा कमी मार्क असतील तुम्हाला तो फॉर्म लाल पेनाने भरायचा आहे. 50 ते 60%पर्यंत असतील तुम्हाला तो फॉर्म ब्ल्यू पेनाने भरायचा आहे आणि 60पेक्षा जास्त मार्क असतील तर तुम्हाला तो फॉर्म जो आहे तो पूर्णपणे ब्लॅक पेनने भरायचा आहे. हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुम्ही ते केलं तर तुमचा फॉर्म ॲक्सेप्टेड होईल. खूप छान नोकरी आहे, गव्हर्नमेंटचा जॉब आहे, army च्या अंडर आहे, नक्कीच तुम्ही ह्यासाठी अप्लाय करा. आणि मित्रांनो तुम्हाला ही गोष्ट सांगायची ती म्हणजे आपल्या अकॅडमीबद्दल, कारण अशा प्रकारच्या छोट्या छोट्या वेकेन्सी असतात आणि खूप चांगल्या वेकेन्सी असतात, याच्याबद्दल आपल्या मित्रांना खूप कमी नॉलेज असतं. आणि ह्या वेकेन्सी पार करण्यासाठी काय अभ्यास करायचा आहे, कसा अभ्यास करायचा आहे, फिजिकल कसं पार करायचं आहे, यासाठी परफेक्ट गायडन्ससुद्धा हवं असतं. ते गायडन्स मित्रांनो तुम्हाला आपल्याकडून मिळतं. ते म्हणजे काय, आपली जी ऑफलाईन अकॅडमी आहे जी बारामती इथे स्थित आहे. आता मित्रांनो, सह्याद्री करिअर अकॅडमी इथे तुम्हाला पूर्णपणे या सगळ्या गोष्टींचा जो काय सराव आहे तो पूर्णपणे फिजिकली किंवा जे काय आपण स्टडी आहे तो तुम्हाला पूर्णपणे एक मागे लागून केला जातो किंवा तुमच्याकडून करून घेतला जातो. त्याच्यामुळे तुम्ही एक वर्षाच्या आत भरती होता का तर होताच मित्रांनो. त्यासाठी सिम्पल मी तुम्हाला सांगेन, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या त्या ग्रुपची लिंक आहे, ते नंबर आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही जाऊन डायरेक्टली कॉल करू शकता किंवा त्या ग्रुपमध्ये जॉईन झाल्यानंतर तुम्हालाही कॉल येऊ शकतो. कारण आयुष्यामध्ये जर नोकरी करायची असेल त्यासाठी काहीतरी कुठेतरी करणं किंवा त्याग करणं गरजेचं आहे. तो त्याग म्हणजे तुमच्या आत्तापासूनच घर सोडणं, तेव्हाच तुम्हाला एक नोकरी मिळायचा चान्स येऊ शकतो. त्याचसोबत मित्रांनो, आपले ऑनलाईन क्लासेससुद्धा सुरू आहेत आपले SSC GDचे, त्याचाही लाभ तुम्ही आपल्या चॅनलवरती येऊन घेऊ शकता. मित्रांनो, सुरू करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुम्ही Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. तर अशा प्रकारे मित्रांनो नोटिफिकेशन आहे, तुम्ही बघू शकता. Government of India, Ministry of Defence, ASC Centre South यांच्याकडून नोटिफिकेशन आपल्या पुढे आलेलं आहे. मित्रांनो, पूर्णपणे the Presiding Officer, Civil Direct Recruitment Board, CHQ, ASC Centre South, 280C, Agram Post, Bangalore 7 यांच्याकडून नोटिफिकेशन आपल्या पुढे आलेलं आहे. याच्यामध्ये आपण बघूया कोणकोणत्या पोस्ट आहेत आणि त्यासाठी काय काय गोष्टी लागणार आहेत. सगळ्यात पहिली पोस्ट आहे ती म्हणजे आपल्याला कुक आहेत. कुकसाठी जवळजवळ सेकंड लेवलचं पे मॅट्रिक्स आहे. त्याच्यानंतर नंबर ऑफ पोस्ट 3 आहेत आणि SC, ST आणि OBCसाठी एक एक अशा प्रकारे या वेकेन्सी आहेत. टोटल मित्रांनो 71 वेकेन्सी आहेत, प्रत्येक डिपार्टमेंटच्या वेगवेगळ्या आहेत. तर सिव्हिल कॅटरिंगसाठी आहेत, त्याच्यानंतर MTS म्हणजे चौकीदारसाठी आहे, त्याच्यानंतर ट्रेड्समॅनसाठी आहेत, त्याच्यानंतर व्हेकल मेकॅनिकसाठी आहे, सिव्हिल मोटर ड्रायव्हरसाठी आहेत, त्याच्यानंतर क्लीनरसाठी 4 वेकेन्सी आहेत, त्याच्यानंतर लीडिंग फायरमॅन ओनली मेलसाठी 1 वेकेन्सी आहे, फायरमॅन ओनली मेल कॅन्डिडेट 30 vacancy आहेत आणि फायर इंजिनिअरिंग ड्रायव्हरसाठी 10 वेकेन्सी, अशा टोटल जवळजवळ 71 वेकेन्सी इथे दिलेल्या आहेत मित्रांनो. बाकी प्रत्येक कास्टसाठी वेगवेगळे वेकेन्सी आहेत, ते तुमच्याकडे PDF आल्यावर कळेल. PDF तुमच्याकडे कशी येणार आहे मी तुम्हाला पुढं थोडक्यात सांगणार आहे. तर याच्यामध्ये आपण जर पुढे गेलो, काही टिप्स आहेत, काही नोट्स आहेत. त्यानंतर नेक्स्ट आपण पुढं जर गेलो तर याच्यामध्ये तर यांनी वेकेन्सी दिलेत, म्हणजे कुकसाठी इथे दिल्ली, पुणे आणि चांद मिनार, चांद मंदिर इथे वेकेन्सी आहेत. त्याच्यानंतर CCIसाठी म्हणजे जर आपण CCI म्हणजे कॅटरिंगसाठी जे वेकेन्सी आहेत त्या इथं फक्त बँगलोरमध्ये 3 वेकेन्सी आहेत. त्याच्यानंतर MTSसाठी महाजन इथे वेकेन्सी आहे. त्यानंतर ट्रेड्समॅन मेटसाठी इथं गंगटोक, नारंगी, शिखर, मसिमपूर, पठाणकोट आणि महाजन इथे वेकेन्सी आहेत. त्याच्यानंतर व्हेकल मेकॅनिकसाठी बेंगुदबी इथे वेकेन्सी आहेत. सिव्हिल मोटर ड्रायव्हरसाठी बेंगुदबी, खापरीस, पठाणकोट आणि चेन्नईसाठी वेकेन्सी आहेत. क्लीनरसाठी कालका इथं वेकेन्सी आहेत. लीडिंग फायरमॅन पठाणकोट इथे वेकेन्सी आहेत. त्यानंतर नेक्स्ट आपण फायरमॅन जर बघितलं मित्रांनो तर श्रीनगर, बेंगुदबी, दिमपूर, खरकी, त्यानंतर मिसमारी, जैसलमेर, जोधपूर, नारंगी, अंबाला, लखनौ, उधमपूर, बरेली, नंतर बीडीबरी, भटिंडा, दिल्ली, गंगटोक, मिसमारी, पठाणकोट आणि राजौरी इथे वेकेन्सी आहेत मित्रांनो. फायर इंजिनियर ड्रायव्हरसाठी सुरतगड, अंबाला, बालकुंबारा, बीडीबरी, उधमपूर, पठाणकोट आणि कंदोरी येथे वेकेन्सी आहेत. टोटल अशा जवळजवळ 71 वेकेन्सी आहेत. आता मित्रांनो, बघूया आपल्याला पात्रता काय आहे. याच्यामध्ये कुकसाठी 10वी पास असणं इथं गरजेचं आहे आणि तुम्हाला फक्त इंडियन कुकिंग येणं गरजेचं आहे. यासाठी कोणताही तुम्हाला एक्सपिरियन्स जो आहे तो फक्त 1 इयर एक्सपिरियन्स जो ट्रेडचा आहे तो असं इथं असणं गरजेचं आहे. सिव्हिलियन कॅटरिंग इन्स्ट्रक्टरसाठी 10वी पास आणि त्याच्यानंतर तुम्हाला डिप्लोमा हवा आहे, certificate in catering from any recognized institute. म्हणजे थोडक्यात तुम्ही जरी हॉटेल मॅनेजमेंट जरी केलं असेल तेव्हासुद्धा तुम्ही हा फॉर्म भरू शकता. चौकीदारासाठी 10वी पास असणं इथं गरजेचं आहे आणि त्यानंतर should be proficient in trade work, म्हणजे तुम्हाला थोडक्यात चौकीदाराचं वर्क येणे तर गरजेचं आहे. ट्रेड्समॅन मेटसाठी तर 10वी पास, त्यानंतर व्हेकल मेकॅनिकसाठी 10वी पास आणि त्यानंतर तुम्हाला capable for reading number of and names of tools and vehicle both in English and Hindi, म्हणजे तुम्हाला जे टूल्स आहेत याच्याबद्दल नॉलेज असणे तर गरजेचं आहे. नंतर सिव्हिलियन मोटर ड्रायव्हरसाठी 10वी पास आणि तुम्हाला जे काय must be valid driving licence for both heavy and light motor व्हेकल्सचं असणं इथं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर 2 वर्षाचा एक्सपिरियन्स असणंसुद्धा इथं गरजेचं आहे. क्लिनरसाठी 10वी पास, त्यानंतर फायर इंजिनिअरिंग ड्रायव्हरसाठी 10वी पास आणि त्याच्यानंतर तुम्हाला must have last 3 years experience of driving heavy vehicles. तुम्हाला मागच्या 3 वर्षाचा ड्रायव्हिंग हेवी व्हेकल्सचा तुम्हाला एक्सपिरियन्स असणं इथं गरजेचं आहे आणि तुमच्याकडे व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन असणं इथं गरजेचं आहे आणि त्याचसोबत तुम्हाला जो कोर्स आहे फायरमॅनचा कोर्स, तोसुद्धा केलेला असणं इथं गरजेचं आहे. फायरमॅनसाठी 10वी पास आणि बाकीचे काही कोर्स वगैरे आहेत तुम्हाला ते करणं इथं गरजेचं आहे. त्यानंतर लिडिंग फायरमॅनसाठी सुद्धा सेम तेच आहे. नेक्स्ट बघूया physical standards and endurance test. यामध्ये तुम्हाला 1.5 किलोमीटर रनिंग आहे 6 मिनिटामध्ये ट्रेड्समॅन मेटसाठी आणि लेबरसाठी आणि तुम्हाला 50 किलो वेट घेऊन जायचं आहे 200 मीटर 100 सेकंदामध्ये. त्यानंतर जे काही ESM आहेत त्यासाठी सुद्धा सेम 1.5 किलोमीटर 7 मिनिटामध्ये 11 सेकंद आणि तुम्हाला 50 किलोग्राम वेट घेऊन जायचं आहे. नॉर्मल फिजिकल आहे, काही एवढं जास्त यामध्ये बघण्यासारखी गोष्ट नाही आहे मित्रांनो. फायर इंजिनिअरिंग ड्रायव्हर तुम्हाला फिजिकल एफिशियन्सी जे आहे ते फिट, म्हणजे तुमची फिट असणं इथं गरजेचं आहे. हाईट तुमची 165 सेंटीमीटर असणं इथं गरजेचं आहे. चेस्ट 81 आणि चेस्ट फुगून 85 असणं इथं गरजेचं आहे. त्यानंतर नेक्स्ट पुढे गेला तर सेम तेच प्रोसेस आहे मित्रांनो. इथे एजचा जर विचार केला मित्रांनो तर ज्या कॅटरिंग, त्याच्यानंतर कुक, क्लीनर, त्यानंतर fireman driver, fireman leading fireman, vehicle mechanic, MTS चौकीदार यासाठी 18 ते 25 वय इथं असणं गरजेचं आहे आणि सिव्हिलियन मोटर ड्रायव्हरसाठी 18 ते 27 असणं इथं वय गरजेचं आहे. बाकी कास्ट वाईज यांनी वय जास्त वाढवून दिलेले आहेत.
त्यानंतर तुमचं सर्क्युलर डेट जे आहे ते आपल्या जवळजवळ आत्ता सुरू झालेली आहे ही आणि 21 डे म्हणजे जवळजवळ आपली 2 ते 3 तारखेच्या आसपास ही क्लोज डेट होणार आहे. त्यानंतर नेक्स्ट एक्झामिनेशनचं आपण पाहिलं मित्रांनो, एक्झामिनेशन जवळजवळ आपली 2 तासाची होणार आणि यासाठी तुम्हाला जवळजवळ 150 मार्कचा पेपर असणं इथं गरजेचं आहे. सिलेबसबद्दल वेगळा व्हिडिओ येईलच मित्रांनो, तो पाहायचा असेल तर सिम्पल आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करा. त्याच्यानंतर नेक्स्ट आपण जर केलं तर गेल्यानंतर आपल्याला ॲप्लिकेशनसाठी आपल्याला काय करायचं आहे, application for the post of जे ॲप्लिकेशन फॉर्म मी तुम्हाला पुढे सांगणार आहे त्याच्याबद्दल तुम्हाला पूर्णपणे लिहायचं आहे. आणि लिहिताना काय करायचं आहे, तुम्हाला फॉर्म भरताना एक लक्ष द्यायचं आहे, ते म्हणजे काय की जर तुम्हाला less than or equal to 50% in reading, म्हणजे जर तुम्ही 50% तुम्हाला दहावी मार्कमध्ये तुम्हाला 50पेक्षा कमी मार्क असतील तुम्हाला लाल इंकनी हा फॉर्म भरायचा आहे. जर तुम्ही 51 ते 60मध्ये असाल तर तुम्हाला ब्ल्यू इंकनी फॉर्म भरायचा आहे आणि 61पेक्षा जास्त असाल तर तुम्हाला ब्लॅक इंकनी हा फॉर्म भरायचा आहे. म्हणजे तुम्हाला डायरेक्ट त्यांना फॉर्म चेकिंग करण्यासाठी इझी जाईल. फॉर्मॅट ॲप्लिकेशन तुम्हाला पुढे दिले जाईल मित्रांनो. In case the applicant and government employee, applicant must mark the same on the envelope as government employees. Aadhaar card prepare below 10 years age will not be accepted. म्हणजे तुम्हाला 10 वर्षापेक्षा कमी जे आधार कार्ड असेल आपलं ते इथं ॲक्सेप्टेड नाही. म्हणजे थोडक्यात तुम्हाला नवीन आधार कार्ड करणं इथं गरजेचं आहे. आधार आणि पॅन जे तुमचं आहे मित्रांनो सेम नाव त्याच्यावर असणं इथं गरजेचं आहे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत मित्रांनो, ते असणं इथं खूप गरजेचं आहे. फॉर्मॅट जो आहे तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. एज प्रूफसाठी तुम्हाला एक तुमचं थोडक्यात बर्थ सर्टिफिकेट किंवा डोमासाईल सर्टिफिकेट तुम्ही इथे देऊ शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो हा पूर्णपणे नोटिफिकेशन आहे. आता तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे मी थोडक्यात दाखवतो. आणि हा फॉर्म जो आहे तुम्हाला कोणत्याही म्हणजे जे the commandant ASC Centre South shall not be responsible for any postal delay failure, म्हणजे जर तुमचं फॉर्म डिले वगैरे झाला तर इथे कोणत्याही प्रकारे हे सेंटर जबाबदार राहणार नाही. त्यामुळे तुम्हाला आत्ताच फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्म भरून तुम्हाला तो इन्व्हलपमध्ये टाकून या ॲड्रेसवरती पाठवायचा आहे. आता मित्रांनो ॲड्रेस काय, परत त्याच्यानंतर कुठे पाठवायचा आहे याच्याबद्दल पूर्णपणे डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला माहिती दिली जाईल, ती तुम्ही माहिती वाचून त्या ॲड्रेसवरती फॉर्म पाठवू शकता मित्रांनो. सर्टिफिकेट तुम्हाला कोणकोणते लागले ते आधार कार्ड, डोमासाईल, 10वी पासचं सर्टिफिकेट, त्यानंतर 10वी पासचं मार्कशीट, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट आणि कास्ट सर्टिफिकेट आणि ॲडमिट कार्ड, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे लागणार आहेत. फॉर्म पाठवताना तुम्हाला मित्रांनो या ॲड्रेसवर पाठवायचा आहे. The Presiding Officer, Civilian Direct Recruitment Board, CHQ AC Centre South, 280C, Agram Post, Bangalore 07 याच्यावरती तुम्हाला हा फॉर्म पाठवायचा. आता फॉर्म बघूया कशा प्रकारे काय आहे मित्रांनो.
तर अशा प्रकारे मित्रांनो, हा फॉर्म आहे. तुम्ही इथे बघू शकता की the Presiding Officer, Civilian Direct Recruitment Board, CHQ ASC Centre South, याच ॲड्रेसवर तुम्हाला हा फॉर्म पाठवायचा आहे. तुम्हाला इथे पासपोर्ट साईज फोटो लावायचा आहे. नंतर कोणत्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करता ते तुम्हाला इथे लिहायचं आहे. तुमचं फुल नेम जे तुमच्या आधार कार्ड आणि 10वीच्या सर्टिफिकेटवर आहे ते तुम्हाला इथे लिहायचं आहे. मोबाईल नंबर जो चालू आहे तो इथे लिहायचा आहे. ईमेल ID जो चालू आहे तो इथे लिहायचा आहे. आधार नंबर लिहायचा आहे. फादर नेम लिहायचं आहे. डेट ऑफ बर्थ लिहायचं आहे. त्याच्यानंतर करस्पॉन्डन्स ॲड्रेस म्हणजे तुमचा जो राहत्या घराचा पत्ता आहे तो तुम्हाला इथे लिहायचा आहे. परमनंट ॲड्रेस जो तुमच्या आधार कार्डवरती आहे तो इथे लिहायचा आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन जे काय आहे ते तुम्हाला इथे लिहायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे कॉलम जे दिलेत मित्रांनो, त्यामध्ये तुमचं 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन जे काय असेल ते तुम्हाला इथे नमूद करत जायचं आहे. जेंडर म्हणजे तुमचं मेल फिमेल जे काय आहे ते तुम्हाला इथे लिहायचं आहे. कॅटेगरी तुमची जी आहे ती इथे लिहायची आहे. त्यानंतर if applied of the post of ex serviceman जर असेल तर तुम्हाला इथं ते नमूद करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट पुढे काय करायचं आहे? तुमची PH म्हणजे फिजिकल हँडिकॅप कॅटेगरी असेल तर ती तुम्हाला इथं नमूद करायची आहे. त्यानंतर नेक्स्ट तुम्हाला काय करायचं आहे? गव्हर्नमेंट सर्व्हिस असाल तर येस किंवा नो इथं करायचे आहे आणि जर असाल तर तुम्हाला ही डिटेल पूर्णपणे द्यायची आहे. त्यानंतर name of the station candidate which the posted, select the order preference. म्हणजे तुम्ही काही पोस्ट जशा काही काही ठिकाणी आहेत, जसं पुण्यामध्ये आपल्या कुकची पोस्ट आहे, त्याप्रमाणे तुम्हाला त्या चॉईस इथे करून द्यायच्या. डिक्लरेशन तुम्हाला इथं द्यायचं की वरील भरलेली माहिती पूर्णपणे खरी आहे, यात कोणतीही, थोडक्यात मी मराठीमध्ये सांगतो, खूप मोठं आहे थोडं, यात कोणतीही जर चुकीची माहिती आढळली तर तुमच्यावर ॲक्शन घेता येतील, अशा प्रकारचे एक आपल्याला डिक्लेरेशन द्यायचं आहे. त्यानंतर फॉर्मॅट ॲप्लिकेशन कवर इन्व्हलप जे आहे ते त्या अशा प्रकारे असणार आहे. तुम्ही इथं बघू शकता, 4 3 बाय 4चा हा आपला इन्व्हलप असणार आहे. याच्यामध्ये तुम्ही ॲप्लिकेशन the post of म्हणजे तुम्हाला ह्या फॉर्मॅटवरती कवरमध्ये अशा प्रकारे या सगळ्या गोष्टी लिहायच्यात. Format for the application cover of इन्व्हलपमध्ये तुम्हाला application for the post of जी तुमची कुक असेल, जे काय तुम्हाला इथं वरती लिहायचं आहे. पर्सेंटेज 10वीचे आणि जे काय आहे ते तुम्हाला इथं सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं नमूद करायच्यात. आणि तुम्हाला इथं पुन्हा एकदा सांगेन मित्रांनो की जर तुम्ही 50%च्या खाली असाल तर रेड इंक वापरायचे, 51 ते 60 असाल तर तुम्हाला ब्ल्यू इंक आणि 61च्या वर असाल तर ब्लॅक इंकमध्येच तुम्हाला फॉर्म हा भरायचा आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट, फॉर्म भरताना कोणतीही चूक करू नका. जर चूक केली थोड्यासाठी तुमचा फॉर्म रिजेक्ट गेला जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, ह्या सगळ्या गोष्टी इथं दिलेल्या आहेत आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या पूर्णपणे पार करून हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे.
तर आशा करतो मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल प्लीज लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, जे काही फॉर्ममध्ये इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत ते पुन्हा एकदा बघा, तसाच फॉर्म भरा, तरच तुमचा हा फॉर्म ॲक्सेप्ट होईल आणि त्याचसोबत आपली अकॅडमी लावायचा प्रयत्न करा. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशा एक नवीन व्हिडिओसह, अशा एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.